नमस्कार. हवामान बदल, मोठा बदल, राज्यातील वातावरणात मोठा बदल. शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधूंनो आणि सर्व महाराष्ट्रातील जनतेचे सर्वांचे आभार की आपण व्हिडिओ बघतात. सर्वांनी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सध्या जर बघितलं तर राज्यामध्ये पुण्यामध्ये आणि साताऱ्यामध्ये, त्याचप्रमाणे रायगड आणि रत्नागिरीमध्ये पाऊस आहे. त्याचप्रमाणे गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, अकोला, अमरावती, वाशिम, बुलढाणा या भागामध्ये सुद्धा जे आहे या ठिकाणी पाऊस पडण्याची लक्षणे आहेत. नाशिक, पालघर, धुळे, जळगावमध्ये सुद्धा थोडी लक्षणे आहेत. यानंतर बीड नगरमध्ये हलका ते रिमझिम स्वरूपात पाऊस होऊ शकतो. सांगली, स्को त्याचप्रमाणे सोलापूर, त्याचप्रमाणे बीड म्हणजेच त्यानंतर धाराशिव, यानंतर जर बघितलं तर जे आहे संभाजीनगर, यानंतर अहिल्यानगर सहित परभणी, हिंगोलीमध्ये थोडा पाऊस आता थांबताना पाहायला मिळणार आहे. बऱ्याच भागात आता अतिवृष्टी थांबलेली आहे, तर काही भागात अजूनसुद्धा जोरदार पाऊस आहे, याची सर्वांनी या ठिकाणी नोंद.